पुणे सातारा रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पुणे सातारा रस्त्यावर असणाऱ्या रांका ज्वेलर्स जवळ ही घटना घडली आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील विराज प्रोफाईल या कंपनीला साडे दहा वाजण्याच्या दरम्यान काल भीषण आग लागल्याची घटना समोर आली. जी पस्तीस या प्लॉटवरील विराज प्रोफाईल कंपनी आहे तिला आग लागल्याची माहिती समोर आली असून आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. सर्वात प्रथम ही आग ट्रान्सफॉर्मला लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आग लागल्यानंतर अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाला. दरम्यान सुद्धा आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, प्राथमिक माहिती देखील समोर आली आहे. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेबांनी जनतेचं ऐकावं, कार्यकर्ते आणि खोटे सांगणाऱ्या नेत्यांचं ऐकू नये, लोकशाहीवरील लोकांचा विश्वास उठेल असं त्यांनी करू नये असा टोला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी sharad pawar यांना लगावलाय. तसंच ज्येष्ठ नेत्यांनी संयमानं वागण्याची पद्धत असते, पराभव स्वीकारायचा असतो असा टोमणा देखील त्यांनी लगावला. शिरूर तालुक्यातील टाकळी हाजी येथे विवाह सोहळ्यानिमित्त आशीर्वाद देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis होते. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जतमध्ये घडलेल्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. शिवरायांचे पोस्टर फाडणारा एपीआय सुतासारखा मी सरळ करेन असा सज्जड दमच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला. यावेळी पडळकर यांनी शिवप्रेमींना आवाहन केलंय, आपण संयम राखावा. छत्रपती शिवरायांचा अपमान करणारा कोणीही असो त्याला गुडघ्यावर बसवून नाक घासून उभ्या महाराष्ट्राशी माफी मागायला लावू असंही पडळकर म्हणाले.
जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुतासारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का? या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यांना हृदयामध्ये स्थान आहे, त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का? मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही. ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. सांगली जिल्ह्याचे एस पी साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा.
ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण दोन हजार नऊ ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जतमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागवायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही.
पुण्यातील बावधन येथील शिंदेनगर परिसरात दुकानामध्ये आगीची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाकडून पाच वाहने रवाना करण्यात आली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. आगीचे कारण मात्र अद्यापही अस्पष्टच आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीमध्ये शिर्के परिवाराची भेट घेतली. यावेळी घरातील दादांच्या छोट्या चाहत्या मुलानं गाणे गाऊन अजितदादावरील आपलं प्रेम व्यक्त केलं. अजितदादांनी सुद्धा त्यांच्या या छोट्या चाहत्याचं गाणं ऐकून त्याचं कौतुक केलंय.
आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, दादा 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 अजित दादा दादा.
बस बस बस.
खूप दिवसापासून इच्छा आहे त्यांची तुम्हाला भेटायची.
ते सोशल तुम्ही गेलता ना,
असलं सोशल तुम्ही येणार होता ना ग्रामपंचायतीवर, त्यावेळेस त्यांना ठरवून ठेवलं होतं.
ते म्हणा मी जाऊन तिथं.